महाकवी कालिदास कलामंदिराच्या देखभालीकडे दुर्लक्ष, नागरिकांमध्ये नाराजी. नाशिक शहरातील सांस्कृतिक आणि नाट्य परंपरेचा केंद्रबिंदू असलेल्या शालिमार येथील महाकवी कालिदास कलामंदिर या प्रमुख कलामंदिराची सध्या दयनीय अवस्था झाली आहे. 2017मध्ये तब्बल 12.5 कोटी रुपयांच्या खर्चाने नूतनीकरण करण्यात आलेल्या या सभागृहाची देखभाल आणि व्यवस्थापन पूर्णतः कोलमडलेली दिसते. कालिदास कलामंदिर हे नाशिकमधील बहुतेक सर्व व्यावसायिक नाटकांचे केंद्रबिंदू आहे. येथे आयोजित होणाऱ्या कार्यक्रमांसाठी प्रति तिकीट 700 रुपयांपर्यंत दर आकारले जातात. मात्र या शुल्काच्या तुलनेत सुविधा अत्यंत निकृष्ट दर्जाच्या असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. सभागृहात ठिकठिकाणी केरकचरा, दुर्गंधी, तुटलेली शटर, पाण्याचा गंभीर प्रश्न दिसून येतो. देखभालीअभावी ही वास्तू नाट्यप्रेमींना मनस्ताप देत आहे. एवढ्या मोठ्या निधीचा खर्च करूनही नियमित देखभाल आणि स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत असल्याने नाशिक महानगरपालिका प्रशासनाची कार्यशैली प्रश्नचिन्हात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्याकडून कडक कारवाई आणि तात्काळ उपाययोजना होणार का, याकडे आता संपूर्ण नाशिककरांचे लक्ष लागून राहिले आहे.